Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
यंत्रमाग धारकांचा जळजळीत निषेध करून न्यायालयीन लढ्याचा निर्धार करत आमरण उपोषण मागे. पहिल्या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी कामगारांना 8.33% बोनस देण्यासंबंधी निर्णय घेऊन वाटप करा अशी सूचना कारखानदारांना दिली. मात्र आजच्या बैठकीत निर्णय न घेता कामगारांची बाजू मांडताना तटस्थ राहिले. यामुळे यंत्रमाग धारक संघ आणि प्रशासनाचा निषेध करत असून दिवाळी सणानंतर व्याज आणि फरकासह देय रकमा वसूल करण्याची ताकद युनियनमध्ये आहे. न्यायालयीन लढाईला आता सुरुवात केली असून उद्यापासून कामगारांनी प्रत्येक कारखान्यात मालकाकडून 8.33% बोनस देण्याचा आग्रह करा, नाहीतर तिथेच धरणे करा आणि हक्काचे बोनस घेऊन कामगारांची एकजूट दाखवा असे आवाहन केले. यावेळी सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी उपोषणकर्ते लक्ष्मण माळी आणि शहाबुद्दीन शेख यांना लिंबू पाणी देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण त्यांनी आंदोलन कायम ठेवण्याची भूमिका घेतली. मात्र कामगार आणि कार्यकर्त्यांचा आग्रह लक्षात घेऊन उपोषण सोडले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून निषेध केले.
दंडासहित या 10 वर्षाचं किमान वेतन मिळवून दिल्याशिवाय सीटू गप्प बसणार नाही. आता त्या कामाला आमची गती सुरू होणार आहे. लढाऊ यंत्रमाग कामगारांना माझी एवढी विनंती आहे, सीटू आणि लाल झेंडा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे की उद्यापासून काम संपलं, 8.33 बोनस मिळावा म्हणून बसा आणि त्या कारखान्यामध्ये स्वतः मी येईन आणि SL ला बोलवेन. जोपर्यंत 8.33 देणार नाही तोपर्यंत कारखान्यातून उठू नका. याला एकच उपाय आहे. म्हणून मी माळी आणि शहाबुद्दीन या दोघांना विनंती करतो, तुम्ही जे पावसामध्ये धाडस दाखवलात, सीटूची परंपरा जपला, एक इतिहास तुम्ही निर्माण केलात, त्याबद्दल सीटूच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो. शेख सराच्या हस्ते सरबत घेऊन आमरण उपोषण या ठिकाणी थांबूया. उद्यापासून कारखान्यामध्ये मालकाला घेराव करायचा प्रयत्न सगळ्यांनी करावं अशी विनंती करून हा लढा या ठिकाणी तुमच्या संमतीनं थांबवत आहे असं मी जाहीर करत आहे.